नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण mahatait म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा 2025 यासाठी महत्त्वाचा विषय आहे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र. या विषयावरती आपल्याला परीक्षेला 30 प्रश्न विचारले जातात. मित्रांनो, 23 नोव्हेंबर 2025 रोजी म्हणजेच काही दिवसानंतर आपल्याला TETची एक्झाम द्यायची आहे. त्याच उद्देशाने आपण मागील 1 ते 1.5 महिन्यापासून कंटिन्यू आपल्या या चॅनलवरती TETसाठी जे महत्त्वाचे विषय आहेत, जसे की मानसशास्त्र, भूमिती, सोबतच मित्रांनो हिंदी या विषयाची तयारी आपण या चॅनलवरती करत आहोत. शेवटच्या दिवसांमध्ये सुपरफास्ट रिव्हिजन आपल्याला करणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपण दररोज आपल्या या चॅनलवरती प्रत्येक प्रश्नाचा स्पष्टीकरणासह सराव करत आहोत. म्हणजे जेवढे काही आपले डाऊट आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, ते आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करत आहोत. मागील 1 ते 1.5 महिन्यापासून आपण कंटिन्यू लेक्चर आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या ह्या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि मित्रांनो, आता शेवटच्या दिवसांमध्ये आपल्याला मानसशास्त्र या विषयाची सखोल पद्धतीने तयारी कशा पद्धतीने सुपरफास्ट रिव्हिजन करता येईल त्यासाठी आपण एक ई बुक क्रिएट केलेला आहे. त्या ई बुकबद्दल मी तुम्हाला सेशनच्या शेवटी सांगणारच आहे आणि खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, मानसशास्त्र या विषयामध्ये जर आपण स्कोअर केलं तर आपल्याला TET pass करणं हे खूप अवघड जाणार नाही. ठीक आहे, त्यासाठी मानसशास्त्र हा विषय कव्हर करणं खूप गरजेचं आहे. इतर विषयाची तयारी आपण करू शकतो, पण मानसशास्त्र या विषयाची तयारी जर आपण केली तर शिक्षक पात्रता परीक्षा हे पास होणं खूप अवघड नाहीत. ओके, त्याच उद्देशाने आपण एक ई बुक क्रिएट केलेला आहे आणि त्याची फीस पण आपण जास्त काही ठेवलेली नाही आहे, फक्त 99 रुपये आहे. ओके, 99 रुपयामध्ये आपण 700पेक्षा अधिक प्रश्नांचा त्यामध्ये समावेश केलेला आहे आणि प्रत्येक प्रश्नांचा आपण सखोल विश्लेषण दिलेलं आहे. ठीक आहे, तुमचे जेवढे डाऊट आहे ते सर्व डाऊट त्या PDFमध्ये क्लिअर होऊन जाईल. ज्यांची इच्छा आहे ते PDF घ्यायची त्यांनी हे खाली दिलेल्या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आणि मित्रांनो, आपण 22 नोव्हेंबरपर्यंत या चॅनलवरती डेली बेसिसवरती व्हिडिओज अपलोड करणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलसोबत जुळून राहा आणि तुम्ही बघत असाल की आपण आपल्या या चॅनलवरती व्हिडिओजमध्ये किती डिटेल पद्धतीने प्रश्न घेत आहोत, प्रत्येक प्रश्नाचं सखोल विश्लेषण आणि सोबतच मागील परीक्षेला आलेले प्रश्न, सोबतच महत्त्वाचे प्रश्नच आपण घेत आहोत. ओके, त्यासाठी आपल्या चॅनलसोबत राहायचं आहे आणि सोबतच दररोज जेवढे व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहे किंवा जेवढे अपलोड करणार आहोत ते सर्व व्हिडिओज तुम्हाला शेवटपर्यंत बघायचं आहे, कारण महत्त्वाचे प्रश्न आहे आणि सोबतच त्या प्रश्नाच्या रिलेटेड जरी तुम्हाला वेगळा प्रश्न विचारला तर तुम्ही स्पष्टीकरणाच्या माध्यमातून त्या प्रश्नाचं सहज उत्तर देऊ शकता. ठीक आहे, तर आता पहिलाच प्रश्न बघा किती महत्त्वाचा आहे. या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की जीन पियाजेच्या संज्ञानात्मक विकासाच्या सिद्धांतानुसार, प्रश्नामध्येच एक पॉईंट क्लिअर झालं की जीन पियाजे यांनी कोणता सिद्धांत मांडला असा प्रश्न केला तर संज्ञानात्मक विकासाचा सिद्धांत मांडला, यालाच कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट म्हणतो आपण. ओके, त्याच्यानंतर ज्या अवस्थेत बालक वस्तूंना उलट क्रमाने मांडू शकते म्हणजे रिव्हर्सिबिलिटी आणि संवर्धक संकल्पना म्हणजे कन्झर्वेशन आत्मसात करते ती अवस्था कोणती?
तर मित्रांनो, आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय क, मूर्त क्रियात्मक अवस्था, यालाच कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज म्हणायचं आहे. आता याच्यामध्ये महत्त्वाचं काय आहे बघा, तर आपल्याला जीन प्याजे यांनी जे संज्ञानात्मक विकासाचा सिद्धांत दिलेला आहे त्यांनी 4 स्टेजेस सांगितलेले आहेत. या संज्ञानात्मक विकासामध्ये किती 4 स्टेजेस सांगितलेले आहेत, ते कोणकोणते आहेत तर पर्यायामध्येच पाहायला मिळते. पहिली स्टेज आहे मित्रांनो त्यांची सेन्सरी मोटर स्टेज, दुसरी स्टेज आहे प्री ऑपरेशनल स्टेज, तिसरी स्टेज आहे कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज आणि चौथी स्टेज आहे फॉर्मल ऑपरेशनल स्टेज. त्यांनी जे 4 स्टेजेस सांगितलेले आहे, 4 अवस्था सांगितलेल्या आहे जीन प्याजे यांनी संज्ञानात्मक विकासाच्या सिद्धांतामध्ये, तर ते चारही स्टेजेस, चारही अवस्था आपल्याला पर्यायामध्ये दिलेला आहे. लक्षात ठेवा, पहिली अवस्था आहे संवेदीकारक अवस्था, दुसरी अवस्था आहे पूर्वक्रियात्मक अवस्था, तिसरी अवस्था आहे मूर्त क्रियात्मक अवस्था आणि चौथी अवस्था आहे औपचारिक क्रियात्मक अवस्था. तुम्हाला जर जीन प्याजेवरचे पॉईंट क्लिअर करायचं असेल किंवा त्यांची जी संज्ञानात्मक विकास सिद्धांत आहे ते जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओज बघायचं असेल तर आपल्या चॅनलमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही जीन प्याजेवरचे सर्व प्रश्न आणि सोबतच त्याची जी अवस्था आहे ते डिटेलमध्ये आपण त्या ठिकाणी शिकवलेलं आहे. बघितलं नसेल तर बघू शकता, आपल्या चॅनलमध्येच व्हिडिओ अवेलेबल आहे. ओके, आता बघा स्पष्टीकरणामध्ये जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण बघूया. या ठिकाणी काय दिलेलं आहे की मूर्त क्रियात्मक अवस्था 7 ते 11 वर्षामध्ये बालक रिव्हर्सिबिलिटी म्हणजे एका क्रियेच्या विरुद्ध क्रिया करता येते हे समजणे आणि कन्झर्वेशन म्हणजे वस्तूचा आकार बदलला तरी प्रमाण तेच राहते हे समजणे यासारख्या तार्किक क्षमता विकसित होते. कोणत्या अवस्थेमध्ये तर मूर्त क्रियात्मक अवस्थेमध्ये. ही अवस्था 7 ते 11 वयाच्या वयोगटातील मुलांसाठीची आहे. ओके, आता तुमचे पॉईंट क्लिअर झाले असतील मित्रांनो. आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक दुसरा. आजच्या सेशनमध्ये खूप महत्त्वाचे प्रश्न आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आता या ठिकाणी काय दिलेलं आहे, लेव वायगोत्स्की यांच्या सामाजिक सांस्कृतिक सिद्धांतानुसार बघा प्रश्नामध्ये एक पॉईंट क्लिअर झाला की लेव वायगोत्स्की यांनी कोणता सिद्धांत मांडला तर सामाजिक सांस्कृतिक सिद्धांत. यालाच इंग्रजीमध्ये लक्षात ठेवू शकता सोशिओ कल्चरल डेव्हलपमेंट किंवा थेरी म्हणू शकतो आपण, सोशिओ कल्चरल थेरी. अध्ययन प्रक्रियेत मचान बांधणी म्हणजेच स्कॅफोल्डिंग या संकल्पनेचा अर्थ काय आहे? म्हणजे लेव वायगोत्स्कीचा जो सामाजिक सांस्कृतिक सिद्धांत आहे या अध्ययन प्रक्रियेमध्ये मचान बांधणी या संकल्पनेचा अर्थ काय आहे तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असेल, विद्यार्थ्याला शिकण्याच्या सुरुवातीला दिलेली तात्पुरती मदत व मार्गदर्शन म्हणजेच आपण त्याला स्कॅफोल्डिंग असं म्हणायचं आहे, टेम्पररी हेल्प म्हणायचं आहे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघूया. बघा, स्कॅफोल्डिंग म्हणजे अधिक जाणकार व्यक्तीकडून म्हणजे जसे की शिक्षक किंवा पालक शिकण्याच्या सुरुवातीच्या टप्प्याला विद्यार्थ्याला दिलेला तात्पुरता आधार जसा जसा विद्यार्थी प्रगती करतो तसा तसा हा आधार कमी केला जातो, यालाच काय म्हणायचं आहे तर स्कॅफोल्डिंग म्हणायचं आहे, मचान बांधणी म्हणायचं आहे, टेम्पररी हेल्प म्हणायचं आहे. क्लिअर झालं? ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न बघा काय दिलेला आहे, लॉरेन्स कोहलबर्गच्या नैतिक विकासाच्या सिद्धांतानुसार. बघा तिसरा पॉईंट आपल्याला या ठिकाणी प्रश्नामध्येच क्लिअर होतो की लॉरेन्स कोहलबर्ग यांनी कोणता सिद्धांत मांडला तर नैतिक विकासाचा सिद्धांत यांनी मांडलेला आहे. तर यालाच आपण इंग्रजीमध्ये लक्षात ठेवू शकता की मॉरल डेव्हलपमेंट थेरी. ओके, नियमाचे पालन केवळ शिक्षा टाळण्यासाठी किंवा बक्षीस मिळवण्यासाठी केले जाते ही कोणत्या स्तराची किंवा लेवलची अवस्था आहे?
मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय क म्हणजे पूर्व परंपरागत स्तर, यालाच प्री कन्व्हेन्शनल लेवल म्हणायचं आहे. ओके, आता या ठिकाणी महत्त्वाची पॉईंट आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. बघा, पूर्व परंपरागत स्तर म्हणजे प्री कन्व्हेन्शनल लेवल हा साधारणतः 4 ते 11 वर्ष मध्ये बालकाची नियमितता बाह्य परिणामांवर म्हणजे शिक्षा किंवा बक्षीस यावर आधारित असते. क्लिअर झालं? महत्त्वाची पॉईंट आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा बघा काय दिलेला आहे की थॉर्नडाईकच्या प्रयत्न आणि त्रुटी सिद्धांतातील, बघा या ठिकाणी पुन्हा एक पॉईंट क्लिअर होतो की थॉर्नडाईक यांनी कोणता सिद्धांत मांडला तर प्रयत्न आणि त्रुटी पद्धत याचा सिद्धांत मांडलेला आहे. परिणामाचा नियम म्हणजेच लॉ ऑफ इफेक्ट हे कशावर भर देते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय क असणार आहे. ज्या कृतीतून समाधान किंवा आनंद मिळतो ती कृती पुन्हा करण्याची शक्यता वाढते, यालाच म्हणायचं आहे परिणामाचा नियम, लॉ ऑफ इफेक्ट. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघूया. बघा काय दिलेलं आहे, लॉ ऑफ इफेक्टनुसार ज्या अनुभवातून समाधान मिळते ते अध्ययन बळकट होते, तर असमाधान देणारे अनुभव कमकुवत होतात. क्लिअर झालं? ठीक आहे. बघा पुढचा प्रश्न, प्रश्न काय दिलेला आहे बघा, प्रश्न क्रमांक 5वा, अध्यापनशास्त्र पेडॉलॉजी म्हणजेच काय? मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय ब, शिकवण्याची कला आणि विज्ञान म्हणजेच अध्यापनशास्त्र होय. आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. बघा, अध्यापनशास्त्र म्हणजे विद्यार्थ्यांना प्रभावीपणे शिकविण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पद्धती, सिद्धांत आणि दृष्टिकोन यांचा अभ्यास म्हणजेच अध्यापनशास्त्र होय. ओके, आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 6वा बघा काय दिलेला आहे, विकास म्हणजेच डेव्हलपमेंट ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या पैलूशी संबंधित आहे? म्हणजे विकास किंवा डेव्हलपमेंट ही जी संकल्पना आहे कोणत्या पैलूशी संबंधित आहेत? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय डी असेल की गुणात्मक आणि संख्यात्मक दोन्ही बदल असलेली आयुष्यभर चालणारी प्रक्रिया म्हणजेच विकास किंवा डेव्हलपमेंट आपण असं म्हणू शकतो. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे की विकासामध्ये शारीरिक, मानसिक, भावनिक आणि सामाजिक अशा गुणात्मक म्हणजे क्वालिटेटिव्ह बदलांचा समावेश असतो आणि ही प्रक्रिया गर्भधारणेपासून तर मृत्यूपर्यंत चालते. ठीक आहे, हे विकास जे आहे हे विकास शारीरिक, मानसिक, भावनिक आणि सामाजिक अशा पद्धतीने गुणात्मक बदलांचा या विकासामध्ये समावेश असतो. आणि ही जी प्रक्रिया आहे मित्रांनो ही वोम टू टोम म्हणतो आपण, तर गर्भधारणेपासून तर मृत्यूपर्यंत चालणारी एक प्रक्रिया आहे, यालाच विकास म्हणायचं आहे. ओके, म्हणजेच डेव्हलपमेंट. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे, याच्यावरती परीक्षेला प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्याच्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 7वा बघा काय दिलेला आहे, एकात्मिक शिक्षण. याला मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे इन्क्लुसिव्ह एज्युकेशन यशस्वी करण्यासाठी शिक्षकांनी कोणत्या दृष्टिकोन अवलंबला पाहिजे?
म्हणजेच या ठिकाणी इन्क्लुसिव्ह एज्युकेशन यशस्वी करण्यासाठी शिक्षकांनी कोणती पद्धत अवलंबली पाहिजे किंवा कोणता दृष्टिकोन अवलंबला पाहिजे? तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय ब, प्रत्येक विद्यार्थ्याच्या गरजेनुसार लवचिक अध्यापन पद्धती म्हणजेच फ्लेक्सिबल टीचिंग मेथड वापरणे हे गरजेचं आहे किंवा महत्त्वाचं आहे. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. तर बघा, समावेशित शिक्षण म्हणजे इन्क्लुसिव्ह एज्युकेशन सर्व मुलांना त्यांच्या भिन्न गरजा व क्षमतांचा आदर करता एकाच वर्गात लवचिक पद्धतीने शिक्षण देणे हे महत्त्वाचं आहे इन्क्लुसिव्ह एज्युकेशनमध्ये. ओके, त्याच्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाण्याआधी मित्रांनो, तुम्हाला जर दररोज अशाच पद्धतीने फ्री ऑफ कॉस्ट आपल्या या चॅनलवरती शिकायचं असेल, दररोज आपण फ्री क्लास या ठिकाणी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून अपलोड करत आहोत आणि प्रत्येक प्रश्नाचं सखोल विश्लेषण आपण या ठिकाणी करत आहोत. मित्रांनो, दररोज दुपारी 3 वाजता आपल्या या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळत आहेत. आणि मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती जेवढे काही महत्त्वाचे सब्जेक्ट आहे, विषय आहे, त्या प्रत्येक विषयावरती आपण दररोज free of cost class upload करत आहोत. कुठलाही चार्जेस आपल्याला द्यायची आवश्यकता नाही. फक्त मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, आपल्या या चॅनलसोबत जुळून राहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे. म्हणजेच जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला त्याची प्रतिक्रिया आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा द्यायची आहे. मित्रांनो, दररोज आपण फ्री ऑफ कॉस्ट आपल्या या चॅनलवरती व्हिडिओज अपलोड करत आहोत. ओके, आणि तुम्हाला जर टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचं असेल तर त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करा आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. कारण त्यामध्ये आपण स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट सोबतच क्लासेसची लिंक त्या ठिकाणी टाकत असतो. ओके, आता आपण जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 8वा बघा काय दिलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. ज्या बालकाला अंकगणितीय प्रक्रिया जशी की संख्या ओळखणे किंवा आकडेमोड करणे यात अडचणी येतात त्याला सामान्यतः कोणत्या प्रकारची अध्ययन अक्षमता म्हणजे लर्निंग डिसेबिलिटी असते? मित्रांनो, ज्या प्रश्नामध्ये कॅल्क्युलेशनबद्दल म्हणजे अध्ययन अक्षमतावरती प्रश्न असेल आणि त्या प्रश्नामध्ये जर कॅल्क्युलेशन किंवा संख्या अशा पद्धतीचं जर तुम्हाला प्रश्नामध्ये दिसत असेल तर डायरेक्ट आन्सर द्यायचा आहे मित्रांनो डिस्कॅल्क्युलिया. म्हणजेच या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी डिस्कॅल्क्युलिया असणार आहे. ओके, म्हणजे आपल्या प्रश्नामध्ये बघा अंकगणितीय म्हणजे अंकगणितीय गणिताच्या संदर्भात जर तुम्हाला प्रश्नामध्ये दिसत असेल तर डायरेक्ट आन्सर द्यायचा आहे डिस्कॅल्क्युलिया. काय? डिस्कॅल्क्युलिया. ओके, म्हणजे हे कॅल्क्युलेटरच्या संदर्भात तुम्हाला अशा पद्धतीने प्रोनाऊन्सिएशन करताना दिसत आहे. कॅल्क्युलेशन आलं म्हणजे अंकगणित प्रश्नामध्ये आलंच. ओके, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी पर्याय बी असेल डिस्कॅल्क्युलिया. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. तर या ठिकाणी प्रश्नामध्ये स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे की डिस्कॅल्क्युलिया ही गणित संबंधित अध्ययन अक्षमता आहे, ज्यामुळे संख्या आणि मूलभूत अंकगणितीय क्रियांची संकल्पना समजून घेताना अडथळे येतात, यालाच म्हणायचं आहे डिस्कॅल्क्युलिया.
ओके, महत्त्वाचा प्रश्न होता. अध्ययन अक्षमतावरती एक तरी प्रश्न परीक्षेला हमखास विचारला जातो. आता पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9 बघायचा आपल्याला. बालकेंद्रित वर्गामध्ये शिक्षकाची भूमिका काय असते? जे बालकेंद्रित म्हणजे चाइल्ड सेंट्रल एज्युकेशन यामध्ये शिक्षकाची भूमिका कशी असते किंवा काय असते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय क असणार आहे, अध्ययन सुलभ करणारा, मार्गदर्शक आणि वातावरण तयार करणारा हे या ठिकाणी शिक्षकाची भूमिका बालकेंद्रित वर्गामध्ये असते. तर यालाच आपण इंग्रजीमध्ये लक्षात ठेवू शकता फॅसिलिटेटर, गाईड आणि एन्व्हायरमेंट क्रिएटर. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय महत्त्वाचे पॉईंट आपल्याला दिलेले आहे. बघा, स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे की बालकेंद्रित शिक्षणामध्ये शिक्षक विद्यार्थ्याला शिकवण्यासाठी अनुकूल वातावरण निर्माण करतो आणि तो ज्ञानाचा मार्गदर्शक म्हणजे फॅसिलिटेटर असतो. ओके, याच्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 10वा प्रश्न बघा काय दिलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. हॉवर्ड गार्डनरच्या सिद्धांतानुसार शिल्पकार, सर्जन किंवा नर्तक यालाच डान्सर म्हणायचा आहे, यांच्यामध्ये प्रामुख्याने कोणती बुद्धिमत्ता अधिक विकसित झालेली असते? म्हणजे हॉवर्ड गार्डनरचा जो बहुबुद्धिमत्ता सिद्धांत आहे या सिद्धांतानुसार शिल्पकार, सर्जक किंवा नर्तक यांच्यामध्ये प्रामुख्याने कोणती बुद्धिमत्ता अधिक विकसित झालेली असते? तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल मित्रांनो? या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय क, शारीरिक गतिक बुद्धिमत्ता. ओके, आता या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय क मध्ये पाहायला मिळालेलं आहे, शारीरिक गतिक बुद्धिमत्ता म्हणजे काय? तर आपण हे स्पष्टीकरणामध्ये बघूया. बघा, या ठिकाणी शारीरिक गतिक बुद्धिमत्ता म्हणजे शरीराच्या हालचालींवर आणि कौशल्यांवर उत्तम नियंत्रण ठेवण्याची क्षमता म्हणजेच शारीरिक गतिक बुद्धिमत्ता होय. ओके, आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 11वा महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की विकासाचे समीप दूरदिशा म्हणजेच प्रॉक्सिमल डिस्टल प्रिन्सिपल हे तत्व काय स्पष्ट करते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय क असणार आहे, विकास शरीराच्या मध्यभागाकडून बाहेरील बाजूस होतो, यालाच आपण प्रॉक्सिमल डिस्टल प्रिन्सिपल म्हणतो मित्रांनो. ठीक आहे, प्रॉक्सिमो डिस्टल प्रिन्सिपल असं म्हणतो. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण या ठिकाणी बघूया. बघा, प्रॉक्सिमल डिस्टल प्रिन्सिपलनुसार आधी पाठीचा कणा म्हणजेच मध्यभाग विकसित होतो आणि नंतर हातपायांची बोटे म्हणजे बाह्य भाग विकसित होतात, यालाच म्हणायचं आहे मित्रांनो प्रॉक्सिमो डिस्टल प्रिन्सिपल. ओके, आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 12वा बघा काय दिलेला आहे की विद्यार्थ्याला चांगले गुण मिळाल्यावर शिक्षक त्याला शाबासकी देतात, ही कोणत्या प्रकारच्या अभिप्रेरणेचे उदाहरण आहे? म्हणजे विद्यार्थ्याला जर चांगले गुण मिळाले तर शिक्षक त्याला शाबासकी देतो, तर हे कोणत्या प्रकारची अभिप्रेरणेचं उदाहरण आहे? तर मित्रांनो, आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असेल, बाह्य अभिप्रेरणा म्हणजे एक्स्ट्रिन्सिक मोटिवेशन. ओके, आता या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये बघूया, बाह्य अभिप्रेरणा म्हणजे काय? तर शाबासकी किंवा बक्षीस हे बाह्य घटक आहे जे विद्यार्थ्याला कार्य करण्यास प्रेरित करतात म्हणजे मोटिवेट करतात. ओके, यालाच आपण बाह्य अभिप्रेरणा असे म्हणायचं आहे. आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 13वा, किशोर अवस्थेतील म्हणजे ॲडोलेसन्स विकासाचे सर्वात महत्त्वाचे आव्हान कोणते असते? म्हणजे किशोर अवस्थेमध्ये विकासाचे सर्वात महत्त्वाचे आव्हान कोणते असते? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क असणार आहे, स्वतःची ओळख म्हणजेच आयडेंटिटी आणि भूमिका निश्चित करणे, यालाच किशोर अवस्थेतील विकासाचे सर्वात महत्त्वाचे आव्हान म्हणायचं आहे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. महत्त्वाचे पॉईंट असतील, एरिक एरिक्सनच्या सिद्धांतानुसार किशोर अवस्थेत म्हणजे आयडेंटिटी वर्सेस रोल कन्फ्युजन ही स्वतःची ओळख मी कोण आहे निश्चित करणे हे सर्वात मोठे विकासाचे विकासात्मक आव्हान असते मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे.
याच्यानंतर प्रश्न क्रमांक 14वा बघायचा आपल्याला. बघा काय दिलेला आहे, विद्यार्थ्याच्या प्रगतीचे मूल्यांकन करताना जे मूल्यांकन शिकण्याच्या प्रक्रियेदरम्यान केले जाते आणि अध्यापनात सुधारणा करण्यासाठी उपयुक्त ठरते त्याला काय म्हणतात? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असेल, रचनात्मक मूल्यांकन, यालाच फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन म्हणायचं आहे. आता रचनात्मक मूल्यांकन म्हणजे काय, मूल्यमापन म्हणजे काय, तर बघा स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे की रचनात्मक मूल्यमापन उदाहरणार्थ प्रश्नोत्तर, वर्गचर्चा हे अध्यापन सुरू असताना केले जाते, ज्यामुळे शिक्षक आणि विद्यार्थी दोघांनाही सुधारणा करण्याची संधी मिळते, यालाच रचनात्मक मूल्यमापन म्हणायचं आहे. ओके, आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 15वा बघा काय दिलेला आहे, बालकाचा विकास हा अनुवांशिकता म्हणजे हेरिडिटी आणि पर्यावरण म्हणजे एन्व्हायरमेंट यांचा डॅश डॅश आहे. मित्रांनो हे अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, यावरती प्रश्न परीक्षेला विचारले जातात. बालकाचा जो विकास आहे अनुवांशिकता, हेरिडिटी आणि पर्यावरण यांचा समावेश हे गुणाकार आहे मित्रांनो. म्हणजे काय, तर अनुवांशिकता गुणिले पर्यावरण म्हणजेच बालकाचा विकास होय. Heredity into environment is equal to child development म्हणायचं आहे. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे आपल्याला. या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे की विकास हा अनुवांशिकता म्हणजे जे बालकाची क्षमता ठरवते आणि पर्यावरण जो त्या क्षमतेला विकसित होण्यासाठी संधी देते यांच्या परस्पर क्रियेचा इंटरॅक्शन म्हणजे परिणाम असतो. ओके, त्यामुळे तो गुणाकार development equal to heredity into environment असा मानला जातो. ठीक आहे, लक्षात ठेवा, यावरती प्रश्न परीक्षेला येऊ शकतात. याच्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया, प्रश्न क्रमांक 16वा. आणि मित्रांनो अशाच पद्धतीने तुम्ही जसे या ठिकाणी शिकत आहात याच प्रकारचे प्रश्न आपण ई बुकमध्ये टाकलेले आहेत. प्रत्येक प्रश्नाचा अशाच पद्धतीने सखोल विश्लेषण सुद्धा दिलेलं आहे. फक्त 100 रुपयामध्ये, सॉरी फक्त 99 रुपयामध्ये आपल्याला तो ई बुक मिळत आहेत. आणि मित्रांनो 99 रुपये खूप जास्त रक्कम नाही, ठीक आहे. त्यामध्ये 700पेक्षा अधिक प्रश्न आपण देत आहोत आणि प्रत्येक प्रश्नाचं सखोल विश्लेषण आहे. 274 पेजेसची PDF आहे, कमी नाही मित्रांनो, ठीक आहे. त्यासाठी आपल्याला सर्वांना घ्यायला पाहिजे आणि खूप सारे शिक्षक मित्र सोबतच विद्यार्थी मित्र आपली ई बुक घेत आहेत. फक्त तुम्हीच घ्यायची शिल्लक आहे, तुम्ही पण घेऊन टाका. खूप कमी वेळ आहे आणि कमी वेळेमध्येच आपण जास्त प्रमाणात सराव करू शकतो त्या ई बुकच्या माध्यमातून, ठीक आहे. ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी हे खाली दिलेला जो नंबर आहे त्या नंबरवरती कॉल करायचा आहे किंवा त्या नंबरवरतीच तुम्ही फोनपे किंवा गुगल पे करू शकता. फक्त 99 रुपये, तुम्हाला एका मिनिटाच्या आत मी तो ई बुक देईल मित्रांनो, ठीक आहे. आता या ठिकाणी प्रश्न क्रमांक 16वा बघायचा आहे. बघा, बालकाच्या मानसिक आरोग्यासाठी म्हणजे मेंटल हेल्थ वर्गात शिक्षकाने कोणते वातावरण निर्माण करणे आवश्यक आहे? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय क्रमांक क, सुरक्षित, प्रेमळ आणि स्वीकारात्मक म्हणजे ॲक्सेप्टिंग अशा प्रकारचं वातावरण शिक्षकांनी निर्माण करायला पाहिजे. आता स्पष्टीकरणामध्ये बघा महत्त्वाचे पॉईंट काय आहे, तर भावनिकदृष्ट्या सुरक्षित वातावरणामुळे बालके मोकळेपणाने व्यक्त होतात, त्यांच्या भावनांवर नियंत्रण ठेवण्यास शिकतात आणि त्यांचा आत्मविश्वास वाढतो. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया, प्रश्न क्रमांक 17वा. बघा काय दिलेला आहे, सायकल चालवणे, पोहणे किंवा टायपिंग करणे यासारखे कौशल्य कोणत्या प्रकारच्या अध्ययनाचे म्हणजेच लर्निंगचे उदाहरण आहे?
मित्रांनो, काय असेल या प्रश्नाचं उत्तर? पर्याय क, प्रेरक अध्ययन म्हणजे मोटर लर्निंग. ओके, हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर असणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, महत्त्वाचे पॉईंट असतील. प्रेरक अध्ययन म्हणजे मोटर लर्निंग हे शारीरिक क्रिया, हालचाल आणि समन्वयक म्हणजे कॉर्डिनेशन यावर आधारित असते, ज्यामुळे शारीरिक कौशल्ये विकसित होतात. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न होता, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 18वा. बघा काय दिलेला आहे. विद्यार्थी स्वतःच्या विचारांनी समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत असताना शिक्षक त्याला फक्त आवश्यक संकेत म्हणजे हिंट्स देतात, पण उत्तर सांगत नाहीत. ही पद्धत कोणत्या अध्ययन सिद्धांतावर आधारित आहे? IMP प्रश्न आहे मित्रांनो. असेच प्रश्न परीक्षेला येतात आणि असेच प्रश्न आपण ई बुकमध्ये दिलेले आहे. ठीक आहे, ज्यांनी घेतलेले आहे त्यांना माहिती आहे, ज्यांनी घेतलं नाही त्यांनी फक्त 99 रुपयामध्ये पूर्ण 700पेक्षा अधिक प्रश्नांची PDF घेऊ शकता तुम्ही. ओके, आता बघा या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय ब, अंतर्दृष्टी अध्ययन, इनसाइट लर्निंग, यालाच गॅस्टल थेरी असं म्हणायचं आहे. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये बघा महत्त्वाचे पॉईंट काय दिलेला आहे की अंतर्दृष्टी इन्साइट म्हणजे समस्येचे निराकरण अचानकपणे शोधणे, शिक्षकाने दिलेले संकेत विद्यार्थ्याला समस्या पूर्णपणे समजून घेण्यास आणि अचानक उपाय शोधण्यास मदत करतात, यालाच अंतर्दृष्टी अध्ययन म्हणायचं आहे. ओके, महत्त्वाचे प्रश्न आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19वा बघा. बालकाच्या सामाजिकरणाची म्हणजे सोशलायझेशनची प्राथमिक संस्था, यालाच प्रायमरी एजन्सी म्हणायचं आहे, कोणती आहे? बालकाची जी सामाजिकरणाची संस्था आहे, प्राथमिक संस्था, ती कोणती आहे? तर मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय क, कुटुंब, फॅमिली ही बालकाच्या सामाजिकरणाची प्राथमिक संस्था अशी मानली जाते, कुटुंब, फॅमिली. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघा महत्त्वाचे पॉईंट काय दिलेला आहे की कुटुंब ही बालकाच्या सामाजिकरणाची पहिली आणि सर्वात महत्त्वाची संस्था आहे, जिथे बालक मूलभूत नियम, मूल्य आणि व्यवहार शिकतात. ओके, याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20वा बघा. विद्यार्थ्यांना करून शिकणे म्हणजे लर्निंग बाय डुईंग या तत्वानुसार शिकवण्यासाठी योग्य पद्धत कोणती आहे? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय ड, प्रयोगशाळा पद्धत आणि प्रकल्प, लॅबोरेटरी मेथड आणि अँड प्रोजेक्ट ही सर्वात प्रभावी योग्य पद्धत आहे. ओके, म्हणजे लर्निंग बाय डुईंगसाठी. आता स्पष्टीकरणामध्ये बघा महत्त्वाचे पॉईंट काय दिलेला आहे की प्रयोगशाळा आणि प्रकल्प पद्धतीमध्ये विद्यार्थी प्रत्यक्ष कृती करतात, स्वतः प्रयोग करतात आणि अनुभव घेऊन शिकतात, जे करून शिकणे या तत्वाला अनुसरून आहेत. ओके, महत्त्वाचे प्रश्न होते मित्रांनो. 20 प्रश्नापैकी किती प्रश्नाचे अचूक उत्तर तुम्हाला देता आले ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आणि सोबतच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दररोज तुम्हाला अशाच पद्धतीने आपल्या या चॅनलवरती शिकायला मिळत जाईल. आणि मित्रांनो मी तुम्हाला सेशनच्या सुरुवातीला सांगितलं होतं की आपण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्रासाठी पेपर 1 आणि पेपर 2ची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी एक स्पेशल ईबुक क्रिएट केलेला आहे. या ईबुकमध्ये आपल्याला मागील पेपरमधील प्रश्नसंच म्हणजे 2011 ते 2021 मधील प्रश्न पाहायला मिळतील मित्रांनो. आणि प्रत्येक प्रश्नाचं सखोल विश्लेषण त्या ठिकाणी आपण केलेलं आहे. त्या विश्लेषणाचा आधार घेऊन तुम्ही इतर प्रश्नसुद्धा सॉल्व्ह करू शकता. या ईबुकमध्ये विशेष काय आहे तर आपण 700पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश केलेला आहे आणि 700पेक्षा अधिक प्रश्नाचा आपण स्पष्टीकरण त्या ठिकाणी दिलेलं आहे. तर मित्रांनो या ईबुकच्या माध्यमातून तुम्ही फक्त 2 दिवसाच्या आत 700पेक्षा अधिक प्रश्नाचा सुपरफास्ट रिव्हिजन करू शकता. अशा पद्धतीने आपण त्यामध्ये विश्लेषण दिलेलं आहे आणि महत्त्वाचेच आपण त्या ठिकाणी पॉईंट दिलेला आहे. ओके, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की हा ईबुक आपल्यासाठी एक फायनल रिव्हिजनसाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहेत. ओके, जर तुम्हाला मानसशास्त्र या विषयामध्ये 30पैकी 25 प्लस मार्क्स मिळाले तर तुम्ही TET ही एक्झाम क्लिअर करू शकता. ओके, जर तुम्हाला 25पेक्षा अधिक मार्क्स मिळाले मानसशास्त्र या विषयामध्ये तर तुम्ही TET easily pass होऊ शकता मित्रांनो. ठीक आहे, त्याच उद्देशाने आपण महत्त्वाचा विषय त्याच विषयावरती एक ईबुक क्रिएट केलेला आहे. ते फक्त आपल्याला 99 रुपयामध्ये मिळत आहेत. 99 रुपयामध्ये 700पेक्षा अधिक प्रश्नांचा सखोल विश्लेषणासह आपल्याला ईबुक मिळत आहेत. मित्रांनो, फक्त आपल्याला काय करायचं आहे तर हा जो नंबर दिलेला आहे 7507386306 या नंबरवरती फक्त आपल्याला गुगल पे किंवा फोनपेनी 99 रुपये सेंड करायचा आहे. सेंड केल्याचा स्क्रीनशॉट याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला सेंड करायचा आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत हा ईबुक मिळून जाईल. ओके, ज्यांना घ्यायचा आहे त्यांनी पटकन घ्या, कारण भरपूर मुलं हा ईबुक घेत आहेत, फक्त तुम्हीच घ्यायची शिल्लक आहेत मित्रांनो. ठीक आहे, आता शेवटच्या दिवसात आपल्याला सुपरफास्ट रिव्हिजन करणं महत्त्वाचं आहे. पूर्ण नोट्स आपण या ठिकाणी वाचू शकत नाहीत, कारण आपल्याजवळ बोटावर मोजण्या एवढे दिवस शिल्लक आहे. ठीक आहे, त्याच उद्देशाने ही PDF तुम्ही कधीही आणि केव्हाही वाचू शकता. या PDFच्या आधाराने तुम्ही दुसरे प्रश्नसुद्धा सॉल्व्ह करू शकता. ज्यांना घ्यायचा आहे त्यांनी फक्त 99 रुपये या नंबरवरती गुगल पे किंवा फोनपेने सेंड करायचा आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत ईबुक मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, दररोज आपल्या या चॅनलवरती तुम्ही मानसशास्त्र या विषयाची तयारी करत आहेत आणि 22 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला दररोज करायची सुद्धा आहे. त्यासाठी आपल्या चॅनलसोबत जुळून राहा. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, मग भेटूया उद्याच्या सेशनमध्ये. Thank you so much.